गोल रिंग करावे. या ठिकाणी आहे ग्रे हॉर्न, ग्रे कलरचा रेससाठी वापरण्यात येणारा उत्तम प्रकारे तो मेंटेन केलेला आहे. ते चेस्ट मसल्स, थाय मसल्स आपल्याला पाहायला मिळतात आणि तो लॉंग जम्प घेऊ शकतो आणि अतिशय जलद वेगाने पळतो. टार्गेट अचीव करण्यासाठी तो अतिशय जलद वेगाने पळतो. त्याची चेस्ट ब्रॉड आहे आणि त्यामुळे श्वास जास्त घेऊ शकतो. त्यानंतर कॉकर स्पॅनियल, कॉकर स्पॅनियल लाल रंगाचा कॉकर स्पॅनियल, लाल रंगाचा कुत्रा आहे कॉकर स्पॅनियल. हा दोन वर्ष वयाचा, अतिशय उत्तम अशा प्रकारचे फर, केस त्याला आहेत जास्त. तो टार्गेट अचीव करू शकतो, घरामध्ये सांगितलेली कामं करतो. त्यानंतर बिगुल, बिगुल, बिगल बिगल हा डॉग आहे, छोटासा टॉय ब्रीडमध्ये अतिशय उत्तम प्रकारे मेंटेन केलेला. घरामध्ये टॉय ब्रीड म्हणून हा वापरला जातो. लहान मुलं त्याला खेळू शकतात, लहान मुलांना खेळण्यासाठी तो वापरला वापरतात. बिगल.
छोट बघायचं पैसे मार खायची फुकट. ती छोटीला म्हणा लांब राहा, तुझ्यामुळे सर्व आपल्याला बोलतात. दुसरं किती मोठं आहे ना तिकडलं. आम्ही तर
पॉमेरियन जातीचं अतिशय सुंदर सुबक दिसणारं श्वान. टॉय ब्रीड घरच्या घरी वापरता येईल या जातीची, वेगवेगळ्या जातीची श्वान आपल्याला कृषी दोन हजार पंचवीस या ठिकाणी पशुपक्षी प्रदर्शनात दिसत आहे. अतिशय.